हा, पुढच्या 2 तारखेला.
मित्रांनो, पुढच्या 2 तारखेला पोळा आहे. तर आजची तुमची 3 तारीख आहे. तर एक महिना अगोदर तर तुम्हाला तो जो बाजार भाव असणार आहे तो तुम्हाला दाखवतोय मी. ज्या बैलांसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत. हो, त्यांची मुलाखत घेतोय ना. तुम्ही 3000 रुपये सांगितले. काय घेताय? या घेता घेताय
हे बघा, हा जोड आहे, याची किंमत आहे 4000 रुपये, पण फायनल 3.5 पर्यंत मला द्यायचे.
4000 रुपये किंमत आहे. तुम्ही 3 सांगितले. द्या हो, द्या ना, द्या.
बरं का, आता एक काम करा, आता मी तुम्हाला सांगू का, एक काम करा, 3200 रुपये बस बस, फक्त 3200 रुपये. नाही,
चला जाऊ द्या. शुभ आकडा 3100 घ्या. शुभ आकडा 3100 घ्या. द्या हो बाबा, द्या 3100 मध्ये घ्या.
जाऊ बस, चला घ्या.
मित्रांनो, 3100 मध्ये या दोघी गेजा पितळी गेजा घेतलेल्या आहेत. हे बघा, घ्या हो, धरा तो दादा. मित्रांनो, बऱ्यापैकी जड गेजा त्या, उचलून पाहिला मी.
जवळ आहे तो, इथं सुरुवात कुठं आहे?
कुठल्या गावाचे आहेत घेणारे?
कळमदरी.
कळमजरी.
कळमदरी महाशोगी.
मास
हा, मी तामसवाडीला.
मी तामसवाडीचे. थोडा किमती सांगा ना दादा मला.
हा बोला ना.
कुठल्या कुठल्या गेजाचे काय काय किमती?
हे बघा, माझ्याकडे 7 प्रकारचे गेज आहेत.
7 प्रकारचे.
हा, जसे घेतो तसे.
तिचं वैशिष्ट्य पण सांगा मला आणि किमती पण सांगा. गेजीचं वैशिष्ट्य आणि किंमत सांगा.
हा, हे बघा, आपल्याकडचं माल फुटत नाही.
फुटत नाही.
हा,
अच्छा, आता
आता हा बसत तुम्हाला आहे 3500 मध्ये.
3.5 मध्ये.
हा, तो बसतो 4000 मध्ये. हा बसतो इकडचा आहे 2500 मध्ये, 2000, 1800, 3000, जसं घेतो तसं आहे.
हा, 1800. मित्रांनो, 1800,
हा, हा जर घेतला हा बसतो तुम्हाला आहे 1600 रुपये.
1600ला.
हा बसतो डबल हरी.
हा डबल. अरे
हा, हा तुम्हाला बसतो हा 3000 मध्ये, 3000.
3000ला. अरे वा, ओके.
त्याच्यामध्ये होऊन जातं कमी जास्त.
होऊन जाईल कमी.
हा हा,
ये इकडे.
हा ते 1800 60 उंगर आहे त्याच्यात.
हे 1800 मित्रांनो.
माझा मोठा घुमत नाही ना, काहीच नाही त्यात काय तामासवाडी आपलं नातवा तो आलाय.
बोला, काय देता तुम्ही? नाही
किती? 1000.
1000 मध्ये 60 उंगर.
मित्रांनो, 1600 सांगता, यांनी 1000 सांगितले. करा शेट, कमी जास्त करा काहीतरी.
1800 सांगितले, 100 कमी द्या, 1700 रुपये द्या, 60 उंगर.
मित्रांनो, 1700 म्हणताय.
2 घ्या, 4 घ्या.
तामासवाडी काय त्याच नाव का? बाबाजी तामासवाडी बाबाजी.
हा बाबाजी
हे मोठे केवढ्याला आहे?
असं का? हा बसतोय तुम्हाला इथं 500 रुपये.
500ला जोड.
हे कार्ड
हे कार्ड आहे मित्रांनो, हे कार्ड आहे. कार्डचा स्क्रीनशॉट मारून ठेवा तुम्ही.
बरं का, बरा शुभ आकडा आहे, बरा हवी.
यांचा मोबाईल नंबर घ्या, 8551940723 मोबाईल नंबर आहे. यांच्याकडे भरपूर सामान आहेत, तुम्ही बघू शकता. तिकडे ते बनवताय. स्वतः बनवताय का तुम्ही?
स्वतः बनतो होत आहे 3500.
कोणती वाली पाहिजे? 200 रुपयाला एक, 400 रुपये जोडी.
मित्रांनो, ही बारीक घंटी 400 रुपये जोडी आहे.
हे शामे घेतल्यानंतर हे 1200 रुपये जोडी. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जातात.
ही 1200 रुपये जोडी शामीची आहे मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, शामी 1200 रुपये जोडी, 1200 मध्ये चार.
काटाळा आहे,
हे कसलं आहे?
काटाळा ते बैल साईडला पडतात.
साईडला.
हा, शिवी
हे केवढ्याला दादा? हे केवढ्याला?
हा, ते 700 रुपयाला एक.
700ला एक.
हा,
या वादे वगैरे केवढ्याला आहे वाद्या?
150 रुपये जोडी.
150 रुपये जोडी.
हा, हे कवळीचे आहे, ते 200 रुपये,
हे 200 रुपये जोडी. ओके,
एकदम कमी रेट.
कमी रेट. चला, आता थोडं एक काम करू आपण, कोणी काय घेतलं हे बघू, कोणी केवढ्याला काय घेतलेलं आहे. हा चाळीसगावचा बाजार आहे. चाळीसगावच्या बाजारामध्ये दादा हे भाऊ पण दिसता इकडे. दादा, दादा, हे गोल घुंगरू केवढ्याला आहे हो? 900 रुपये जोडी, जोडीमध्ये दोन. आणि या इकडचे 800 रुपये जोडी घंट्या. मित्रांनो, या 900 रुपये जोडी घुंगरू आहे. ओके, ये 1200 रुपये टापर पितळी आहे पण.
टापर 1200 रुपये.
मित्रांनो, हे पण 1200 रुपये जोडी. क्या बात आहे. बाकी या गेजा वगैरे हो शेठ?
या नाही काय फायनल 5,000 रुपये लागतील. 5,000 मी चांगलं कधी.
मित्रांनो, गेजा वगैरे बघून घ्या. हे इकडे घेतल्या का नाही?
1600 रुपये द्या जरा.
काय म्हणतात त्यांना किंमत विचारा.
बळजबरी नका करा, ती मोठी साईज आहे. नाही हो दादा, नाही हो.
मित्रांनो, इकडे सौदा चालू आहे.
कधी न आणल्या गोंधळ नका का नाही घेणार.
राहू द्या, राहू द्या.
नाही हो दादा.
बापरे, अरे तुला काय करा.
केवढ्या मागितले?
परवडत काय करते? 2200 तुम्ही 1600 रुपये देणार, एवढा नफा राहत का त्यांना?
काय हो?
3,500.
मित्रांनो, 2200 किंमत. नाही हो, काय लुटी राहणार तुमचं काय
नाही दादा, नाही परवडत.
हो, द्या पोया का दुरी द्या.
तुमल्या.
हा, मग पोळ्याला या तुम्ही, पोळ्याला स्वस्त होईल. नाही हो दादा, नाही. काय पडी नाही होणार हो.
दर 1700 रुपये. 1700 जाऊ द्या.
फायनल 2000, फायनल 2000.
1700 रे. 1700 रुपये द्या, जाऊ द्या.
मित्रांनो, फायनल 2000 सांगितले.
मोठी थोडी चिताडू मी देणार नाही का तुमले? नाही ना, नाही.
मित्रांनो, 2000 रुपये सांगितले याचे.
नाही सांगू पण मी तुला एवढा रावण्या करा काम नाही करू.
याचे फायनल दोन सांगितले.
नाही, साडीत नाही परवडत त्याला काय शे.
ते 1700, ते 1700. मग तुम्ही असं या ना.
आणि मग त्याला काय शे एवढं 100 रुपये.
मित्रांनो, हे बघा, याच्यामध्ये किती आहेत?
त्यांना काही पैसा पुरा
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 2 18.
2000 द्या. नाही 1700 नाही. नाही हो दादा.
एका याच्यामध्ये 18 आणि एक 19.
नाही ना, मग एवढा नफा राहता का त्या 200-300ला?
राहू द्या, राहू द्या, ते बरोबर आहे.
नाही हो.
1700 सांगितलं त्यांनी शेतकऱ्यांनी, 1700, त्यांनी 2000.
2000 लागतील. घ्या घ्या, घ्या हो.
नाही हो, बरोबर आहे ना ते.
आहे का फायदा नोट?
मित्रांनो, 1700ला मागितले त्यांनी, फायनल 2000 सांगितले.
काय करू माणूस केले 5-50 मान ठेवे का? 300-300 रुपये भेटते माणूस केव्हा? काय नाही, 100 कमी द्या माणूस केली, 1900 द्या. एवढी माणूस केली चालत का?
मित्रांनो, शेवट 1900 सांगितले त्यांनी. विचारा किंमत काय वडाला केवढ्याला आहे?
3500.
3500ला आहे मित्रांनो, 3.5ला आहे. कुठले दादा तुम्ही?
दाभाडी.
दाभाडी, मालेगाव दाभाडी.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9011 42 64 71.
9011 42 64 71. तुमचं नाव?
रामप्रसाद काकडे.
रामप्रसाद काकडे. कुठले कुठले बाजार करता?
धुळ्यात, नांदगाव, मालेगाव, नागपूर.
अच्छा. मित्रांनो, इथे 3.5 सांगताय.
सांगायचं राहतं तर घेणं देणं कमी जास्त होतं त्याच्यात.
हो हो 200-500चा फरक पडतो मित्रांनो, जास्त नाही फरक पडत. 6 आणि 6 12 आणि 1 म्हटला 17, 16, 13, 26, 13 13 मोठा धरून. चला, अजून थोडं पुढं काय दाखवू तुम्हाला. इकडं पण दिसत आहेत सगळीकडे मित्रांनो, भाव रेट तोच आहे थोडं. हे आता हे घुंगरू विचारून घेतो. आता हे घुंगरांचे किती आहे?
डझनवर आहे ते.
हा,
100 रुपये डझन, 120 रुपये डझन.
120 रुपयाचे 12.
12.
मित्रांनो, 120ला आहे 12. काही कमी होतील याच्यामध्ये?
हा, होतं ना कमी, बोला.
ओके मित्रांनो, 120ला 12 आहे ते.
100 रुपये डझन आहे.
हे 100 रुपये डझन आहे, थोडे छोटे त्याच्यापेक्षा. ओके,
लहान आहे, लहान आहे. ही साईज वेगळं आहे, ही वेगळं.
ही वेगळी साईज.
हा, हे 80 रुपये.
हे वरचं 80ला आहे मित्रांनो आणि हे खालचं
हे 200 रुपये.
200 रुपयाची जोडी काही मित्रांनो, 200ला जोडी,
हा, कमी कमी जास्त होतं ते.
कमी जास्त होऊन जाईल.
180.
ही हा गोप केवढ्याला आहे?
तो 2200 रुपये.
2200ला गोप आहे मित्रांनो, 2200 रुपयाला गोप आहे मित्रांनो, कमी होऊन जाईल. ओरिजिनल पितळी का?
ओरिजिनल पितळ.
चालतं, ठीक आहे.
नाही तुटत नाही ते. इलेक्ट्रिक वेल्डिंग येते.
या श्याम्या हो?
1500 रुपये चार.
1500 रुपयात चार
चार, त्याच्यात कमी जास्त होतं. 1000 रुपये पण देईल.
होऊन जाईल.
200 रुपये जोडी.
200 रुपये जोडी सांगितले.
180, 180.
तर मित्रांनो, हा पूर्ण पट्टा भरलेला आहे सजावटीचा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9527.
9527.
18.
18.
4476.
4476. कुठले तुम्ही?
दाभाडी.
दाभाडीचे तुम्ही. काय नाव?
भालचंद्र शिंदे.
भालचंद्र शिंदे. मित्रांनो, यांच्याकडे एवढा आहेत माल, पूर्ण पट्टा आहे. तर चला अजून तुम्हाला हे बघा इथे. केवढा घेतल्या हो? किती गेली मित्रांनो? 50ला. मित्रांनो, 50ला घेतली आहे. हा,
काय घ्यायचं?
ही शेल आहे का?
हा, शेले 120 रुपयाला आहे जोडी.
केवढ्याला? 120 रुपयाला जोडी. अच्छा, ये
ही 70 रुपयाला आहे मूर्ती.
70 रुपयाला मोरकी. ओके. आणि पाईपची मोरकी 50ला का? ही 50ला. मित्रांनो, मोरकीमध्ये हे बघा, हे मोरकी 50ला, ही मोरकी 70 रुपयाला आहे. कमी जास्त करून भेटेल, काही टेन्शन नाही.
तो बघा, गोंडे
हे सगळे गोंडे गांडे दिसू राहिले. या पण शेल आहेत का
केली.
दादा? हे मोरकी कितने की हो?
हे 50 रुपयाला मूर्ती, 40 रुपयाला देतो आम्ही.
50 रुपयाला. 80ला, म्हणजे 80 रुपये जोडी आहे.
40 रुपयाला, 80 रुपये जोडी.
हे पण 80.
हे पण 80 रुपयाला.
हे गोंडे
हे गोंडे 100 रुपये जोडीचे.
100 रुपये जोडी.
हे 100 रुपये जोडीचे गेटे.
हे 100 रुपये जोडी.
हे 50, 60,
हे 50 रुपयाला.
120 रुपये जोडी.
120 रुपये जोडी.
हे 100 रुपयाला
हे 100 रुपयाला जोडीच का?
जोडी जोडी.
हां, ये हे 80ला जोडी.
हे 80 रुपये जोडी. हे 80 रुपये जोडी.
हे 80 रुपये जोडी. ओके, आता पोळा सीझन लागतंय. तुम्ही कुठले?
नेऊन बारीक आहे आम्ही, नेऊन बारीक.
मेहून बाहेरचे. कुठले कुठले बाजार करता?
आम्ही नांदगाव, मनमाड, चाळीसगाव, चाळीसगाव, लोणी, नगरदेवळा.
नांदगाव, मनमाड, चाळीसगाव, लोणी, नगरदोडा. मोबाईल नंबर सांगा.
96 96 37 67 17 62.
हा, 9637 67 17 62. तुमचं नाव?
शेख रफिक शेख बाबू, शेख बाबू.
शेख रबी. अच्छा, या केवढ्याला जोडी असते?
ही 50 रुपयाला दोन.
50 रुपयाला दोन का? अच्छा मित्रांनो, 50 दोन असतात, हे प्लास्टिकचे असतात.
हे देऊ काय?
इकडे काट्या वगैरे आहेत. हे आर वगैरे लावून नाही भेटत, फक्त बनवून भेटत. आर लावून देता का? नाही लावून देत. लाख रुपये दिले तरी नाही. क्या बात आहे मित्रांनो, लाख रुपये दिले तरी आर लावून भेटणार नाही. केवढ्याला? केवढ्याला ही? 200ला दोन.
मित्रांनो, 150, ही 100 आणि ही 80 रुपयाला असतात. ही केवढ्याला? ही 100ला. मित्रांनो, ही बघा, ही 100ला येईल. हो, शामिल आले. तर त्या मावशी करताय, बनवताय मित्रांनो. चला, तर हा होता मित्रांनो आजचा सजावटीचा बाजार जो तुम्हाला दाखवला. भाव प्रत्येकाचे थोडे थोडे वेगवेगळे आहेत, सौदावरती बरोबर होतो.